नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शशिकला यांना सर्वोच्च न्यायालयाचा जोरदार झटका. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी होणार 4 वर्षांचा तुरुंगवास, निवडणुकीसाठी 10 वर्ष अपात्र. तामिळनाडूत राजकीय घडामोडींना वेग. अण्णाद्रमुकच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी पलानीसामी यांची निवड, तर पन्नीरसेल्वम यांची पक्षातून हकालपट्टी. काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 जवान शहीद, तर 1 दहशतवादी ठार. राज्यात होऊ घातलेल्या महापालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा जोर वाढला. अहमदनगर तालुक्यात एका राजकीय नेत्यानं आयोजित केलेल्या पार्टीत विषारी दारू प्यायल्यानं चौघांचा मृत्यू, 2 जण अत्यवस्थ. इस्रो उद्या एकाच उड्डाणात 104 उपग्रहांचं प्रक्षेपण करणार. जागतिक विक्रम प्रस्थापित होण्याची शक्यता. आणि ऑस्ट्रेलियासोबत होणाऱ्या 2 क्रिकेट कसोटी सामन्यांसाठीचा भारतीय संघ जाहीर, कुठलाही बदल नाही. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. अण्णाद्रमुकच्या महासचिव VK Shashikala यांना आज सर्वोच्च न्यायालयानं जोरदार झटका दिला. त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याचं स्वप्न भंगलं आहे. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज बंगळुरू इथल्या स्थानिक न्यायालयाचा निकाल कायम ठेवत शशिकला यांना 4 वर्षांचा तुरुंगवास आणि 10 वर्ष निवडणूक न लढवण्याची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी बंगळुरूमधल्या स्थानिक न्यायालयानं शशिकला यांना 4 वर्षांची शिक्षा सुनावली होती. 2 दशकं चाललेल्या या खटल्यात तमिळनाडूच्या माजी मुख्यमंत्री दिवंगत जयललिता यांच्यासह शशिकला आणि अन्य 2 आरोपी होते. कर्नाटक उच्च न्यायालयानं शशिकला यांच्यासह अन्य दोघांना या प्रकरणी निर्दोष मुक्त केलं. मात्र कर्नाटक सरकारनं उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयानं आज कर्नाटकातल्या स्थानिक न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत शशिकला आणि अन्य 2 आरोपींना शिक्षा सुनावली. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानंतर तमिळनाडूतल्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. शशिकला यांनी तातडीनं आमदारांची बैठक बोलावून ई पलानीसामी यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी नियुक्ती केली, तर काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. पलानीसामी यांनी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची भेट घेऊन 126 आमदारांचा पाठिंबा असल्याचं पत्र राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे सुपूर्द केलं असून सरकार स्थापनेचा दावा केला आहे.
काश्मीरमध्ये बांदीपोरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 जवान शहीद झाले तर एक दहशतवादी ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या चकमकीत सुरक्षा दलाचे 6 जवान आणि एक नागरिक जखमी झाला. या भागात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलानं या भागात शोधमोहीम सुरू केली. यावेळी इथं लपलेल्या दहशतवाद्यांनी जवानांवर गोळीबार केला. जवानांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. आज संध्याकाळी हंदवाडा इथं झालेल्या चकमकीत आणखी 2 दहशतवादी ठार झाले तर एक जवान जखमी झाला. दरम्यान भारत पाक सीमारेषेलगत पाकिस्तानपासून जम्मूच्या रामगढ सेक्टरपर्यंत खोदण्यात आलेल्या भुयाराचा शोध सुरक्षा दलाला लागला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही भाजपा राज्यात पहिल्या क्रमांकावर असेल असा विश्वास भाजपा नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अहमदनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. ग्रामीण भागात परिवर्तनासाठी भाजपाला निवडून देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. राज्यात आणि केंद्रातलं सरकार विकासासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे, त्याचे चांगले परिणामही दिसत आहेत. मात्र विरोधक केवळ टीका करून सरकारवर बिनबुडाचे आरोप करत असल्याचं फडणवीस म्हणाले. यावेळी पालकमंत्री राम शिंदे, माजी मंत्री बबनराव पाचपुते, खासदार दिलीप गांधी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राज्यात होऊ घातलेल्या 10 महानगरपालिका, 25 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत येणाऱ्या 283 पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा धुरळा आता वाढू लागलाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. प्रत्येक पक्षाचे वरिष्ठ नेते प्रचारात उतरले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रचारानं जोर धरला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार सर्वसामान्य लोकांना समोर ठेवूनच विकासाची धोरणं आखत आहे, त्यामुळे विकास तळागाळापर्यंत पोहोचतोय असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीत घेतलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. काही लोकांना विकासासाठी सत्ता नको आहे, तर आपली दुकानं सांभाळण्यासाठी हवी आहे असा टोला त्यांनी लगावला. अशा लोकांना बाजूला करत विकासासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर सत्ता येणं गरजेचं आहे, यासाठी एकत्र येऊन काम करावं असं आवाहन प्रभू यांनी यावेळी केलं. यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा तालुक्यातल्या तळेगाव इथं केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची प्रचारसभा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या विकासाचा ध्यास घेऊन कार्यक्रम आखत आहेत. 2% दरानं शेतकऱ्यांसाठी कृषी विमा काढला आहे असं त्यांनी सांगितलं. 2022 सालापर्यंत एकही कुटुंब स्वयंपाकाचा गॅस आणि घराशिवाय राहणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. पूर्वीच्या सरकारच्या कार्यकाळात होत असलेल्या युरिया खताचा काळाबाजार आता पूर्णपणे बंद झाला आहे असं ते म्हणाले. जलयुक्त शिवार माध्यमातून 11 लाख हेक्टर सिंचन वाढल्याची माहिती अहिर यांनी यावेळी दिली.
भाजपा पारदर्शकतेसाठी नेहमीच आग्रही असून विकासाचा विचार आणि पारदर्शकतेचा आचार घेऊनच आम्ही प्रचार करीत असल्याचं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. आज मुंबईत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आम्ही आमच्या नगरसेवकांना दरवर्षी उत्पन्न आणि खर्च मांडायला सांगणार आहोत, मात्र शिवसेनेच्या नगरसेवकांचं उत्पन्न कसं वाढलं हेही त्यांनी मुंबईकरांना सांगावं, असा टोला तावडे यांनी यावेळी लगावला. राम मंदिर, लष्कराचं जेवण, शेतकऱ्यांच्या समस्या, मेट्रो रेल्वे हे मुद्दे महापालिका निवडणुकीचे नसून शिवसेनेनं मुंबईच्या विकासाच्या मुद्द्यावर बोलावं असं ते म्हणाले. काँग्रेस आणि शिवसेना यांनी व्हॅलेंटाईन दिनानिमित्त एकमेकांना भेट म्हणून तब्बल 40 मतदारसंघांची अदलाबदल केली आहे. तर रायगडमध्ये सेनेनं राष्ट्रवादी काँग्रेससोबत हातमिळवणी केल्याचा आरोपही तावडे यांनी यावेळी केला. अहमदनगरमध्ये श्रीगोंदा तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सभा घेतली. विमुद्रीकरणामुळे काळा पैसा बाहेर येईल असं केंद्र सरकारतर्फे सांगितलं जात होतं, पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. हे सरकार जाहिराती करणारं सरकार असून राज्यात शिवसेनेच्या नेत्यांची भाषणं पाहता राष्ट्रवादी काँग्रेसला सत्तेवर यायला 2019 साल उजाडायची वाट पाहावी लागणार नाही, असं सुळे यांनी यावेळी म्हटलं. केंद्र सरकारच्याच अहवालानुसार शेतकऱ्यांच्या सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रातच झाल्या, मग आता गुन्हे कुणावर दाखल करायचे असा सवाल त्यांनी उपस्थित केला. शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातल्या महिला आणि वंचित घटकांच्या सक्षमीकरणावर भर देणारा भाजपाच्या महिला मोर्चाचा स्वतंत्र जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. प्रवक्ते माधव भंडारी यांच्या उपस्थितीत भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष माधवी नाईक यांनी हा जाहीरनामा प्रकाशित केला. आदिवासी, कामगार, माहिती आणि तंत्रज्ञान, प्रसारमाध्यमं या क्षेत्रातल्या महिलांचं सक्षमीकरण, त्याचप्रमाणे स्वावलंबन, संरक्षण, आरोग्य विमा कवच यासारखी आश्वासनं या जाहीरनाम्यात देण्यात आली आहेत.
देशातली गरिबी आणि रोजगाराचा प्रश्न करण्यात केंद्रातलं सरकार असमर्थ ठरल्याची टीका भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ते आज बुलढाण्यात भालेगाव इथल्या प्रचारसभेत बोलत होते. गरिबी आणि बेरोजगारीच्या सावटाखाली मोठ्या जनसमूहाला नोटाबंदीच्या निर्णयामुळे संकटाचा सामना करावा लागल्याचा आरोपही त्यांनी केला. भारिप बहुजन महासंघ यंदा स्वबळावर निवडणूक लढवत असून बहुजन समाजातल्या उमेदवारांना उमेदवारी दिली आहे, त्यामुळे सत्तेत बहुजनांना संधी मिळेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जातीयवादी शक्तींना रोखण्यासाठी बहुजन समाजाच्या मतांचं विभाजन होऊ न देता काँग्रेसनं पाठीशी उभं राहून आपली ताकद दाखवावी असं आवाहन पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी आज बुलढाण्यात केलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवत असलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या एका जाहीर सभेत ते बोलत होते. विमुद्रीकरणाचा सगळ्यात जास्त फटका खेड्यातल्या जनतेला बसल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराच्या आजच्या शेवटच्या दिवशी बुलढाण्यात विविध पक्षांनी प्रचाराचा धडाका लावला होता. शिवसेना आणि भाजपानं मिळून मुंबईत भ्रष्टाचार केला. रस्त्यांवर सगळीकडे खड्डेच खड्डे असताना पारदर्शक कारभाराच्या काय गोष्टी करता असं सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मुंबईत एका प्रचारसभेत या पक्षांवर टीका केली. या दोन्ही पक्षांमधल्या भांडणाचा मुंबईशी काहीही संबंध नाही असं ते म्हणाले. नाशिकमध्ये मनसेनं चांगलं काम केल्याचं सांगून राज ठाकरे म्हणाले की पुढची 40 वर्ष नाशिककरांना पाण्याची टंचाई भासणार नाही. उत्तम कारभारासाठी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांनाच निवडून द्या असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. अहमदनगर तालुक्यातल्या पांगरमाल इथं एका राजकीय नेत्यानं आयोजित केलेल्या पार्टीत विषारी दारू प्यायल्यानं चौघांचा मृत्यू झाला असून 2 जण अत्यवस्थ आहेत. तसंच 8 जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ त्रिपाठी यांनी दिली आहे. या घटनेप्रकरणी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकारी अनिल कवडे आणि जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातून नव्यानं निवडून आलेल्या 4 आमदारांनी आज शपथ घेतली. सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांना सदस्यत्वाची शपथ दिली. या आमदारांमध्ये डॉक्टर रणजित पाटील, विक्रम काळे, नागो गाणार, बाळाराम पाटील या 4 आमदारांनी ही शपथ घेतली. यावेळी विधान परिषदेचे सदस्य हेमंत टकले, सुनील तटकरे, शरद रणपिसे, विधिमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव अनंत कळसे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. देशाचं भवितव्य घडवण्यात वैज्ञानिकांचा मोठा हातभार असतो, म्हणूनच वैज्ञानिक संशोधनाला चालना देण्यासाठी नागपूरच्या रमण विज्ञान केंद्रात नवप्रवर्तन केंद्राचं उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक सिद्धार्थ विनायक काणे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. वैज्ञानिक संशोधनासाठी आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा या केंद्रातर्फे देण्यात येणार असून संशोधक वृत्तीच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्रयोग इथं करावेत असं आवाहन या केंद्राचे प्रमुख एन रामदास अय्यर यांनी यावेळी केलं. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याकरता ज्येष्ठ वैज्ञानिकही मदत करतील असं ते म्हणाले.
इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्था उद्या एकाच उड्डाणात 104 उपग्रहांचं प्रक्षेपण करणार आहे. त्याची उलटगणना काल रात्रीपासून सुरू झाली. या महत्वाकांक्षी प्रक्षेपणात अमेरिकेचे 96, इस्रायल, कझाकिस्तान, नेदरलँड, स्वित्झर्लंड आणि संयुक्त अरब अमिरातीचा प्रत्येकी एक उपग्रह आहे. यात 101 नॅनो उपग्रहांचा समावेश आहे. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथून उद्या सकाळी 9:28 हे प्रक्षेपण होणार आहे. गेल्या वर्षी इस्रोनं एकाच प्रक्षेपणात 20 उपग्रह अवकाशात सोडले होते. याआधी 2014मध्ये रशियानं एकाच प्रक्षेपणात 37 उपग्रहांना अवकाशात सोडण्याचा विक्रम केला होता. मात्र आता 100हून अधिक उपग्रहांचं प्रक्षेपण एकाच दिवशी एकाच वेळी होणार आहे. भारताकडे एकाच प्रक्षेपणात अनेक उपग्रह प्रक्षेपित करण्याची क्षमता आहे. उद्याच्या या प्रक्षेपणानंतर जागतिक विक्रम प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. ऊर्जेचा आणि आपल्या जीवनस्तराचा खूप जवळचा संबंध आहे. मात्र व्यावसायिक साधनं कमी होत चालल्यानं अणुशक्तीशिवाय पर्याय नाही असं मत अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केलं. 28 फेब्रुवारीच्या राष्ट्रीय विज्ञान दिनाचं औचित्य साधत आज मुंबईच्या आकाशवाणी सभागृहात सायन्स कॉर्नर या कार्यक्रमांतर्गत त्यांनी हे मत व्यक्त केलं. देशात भरपूर प्रमाणात सौर ऊर्जा आहे, पण त्यावर भागू शकत नाही. सौर ऊर्जेला अणुऊर्जा हा एक महत्त्वाचा पर्याय ठरू शकतो असंही त्यांनी सांगितलं. विज्ञानाच्या पलीकडे अनेक गोष्टी आहेत. कुठलंही विज्ञान पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे. श्रद्धा असणं चांगलं, पण अंधश्रद्धेला थारा देऊ नका. प्रत्येक गोष्ट तपासून पहा आणि जास्तीत जास्त तरुणांनी विज्ञानाकडे वळावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमात विद्यार्थी, विज्ञानप्रेमी आणि श्रोत्यांनी शास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्याशी प्रश्नोत्तराच्या माध्यमातून यावेळी संवाद साधला. पाकिस्तानच्या भूमीवरून सुरू असलेल्या दहशतवादी कारवायांना तिथल्या सरकारनं ताबडतोब पायबंद घालावा तरच त्याच्याशी व्यापार आणि इतर विषयांवर चर्चा होऊ शकेल असं मत परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी व्यक्त केलं. ते आज मुंबईत राजकीय बदल आणि आर्थिक अनिश्चितता या विषयावरच्या कार्यक्रमात बोलत होते. सार्कविषयी आम्ही आशा सोडलेली नाही, मात्र सार्क सध्या एकाच ठिकाणी अडकलं असल्यामुळे प्रादेशिक संबंध सुधारण्यासाठी वेगळे मार्ग शोधणं आवश्यक आहे असं ते म्हणाले. चीनसोबत संबंध सुधारण्यासाठी अधिक प्रयत्न करायला हवा असं जयशंकर यांनी सांगितलं. अमेरिकेचे नवे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची धोरणं सध्या चर्चेचा विषय असून त्यांच्यावर जगभरातून टीका होते. त्यावर प्रतिक्रिया विचारली असता इतक्या लवकर त्यांच्या धोरणांवर टिप्पणी करणं योग्य ठरणार नाही असं जयशंकर म्हणाले. जपानसोबत व्यापारी संबंध विस्तारण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असंही जयशंकर यांनी सांगितलं.
राज्य फुटबॉल संघटना आणि धुळे जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर इथं आजपासून राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली. उद्योजक अतुल भंडारी यांनी दीपप्रज्वलन करून स्पर्धेचं उद्घाटन केलं. राज्यातून 18 विभागाच्या 328 मुली या स्पर्धेत सहभागी झाल्या आहेत. अहमदनगर विरुद्ध सोलापूर या मुलींच्या संघात आजचा सामना झाला. 18 फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा सुरू राहील. प्रथमच 14 वर्षांखालील मुलींचे फुटबॉल सामने भरवण्यात आल्यानं जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया दरम्यान होणाऱ्या पहिल्या 2 क्रिकेट कसोटी सामन्यांसाठी बांगलादेश विरुद्ध खेळलेला भारतीय संघ जैसे थे राहणार आहे. मुंबईत झालेल्या संघ निवड बैठकीत आज हा निर्णय घेण्यात आला. बांगलादेश विरुद्धच्या क्रिकेट कसोटी सामन्यात मिळवलेल्या दणदणीत विजयाच्या पार्श्वभूमीवर ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या 2 कसोटी सामन्यांसाठी तोच संघ कायम ठेवण्याचा निर्णय सर्व सदस्यांनी घेतला. संघातले सदस्य आहेत कर्णधार विराट कोहली, आर अश्विन, रवींद्र जडेजा, भुवनेश्वर कुमार, अभिनव मुकुंद, करुण नायर, हार्दिक पंड्या, चेतेश्वर पुजारा, अजिंक्य रहाणे, KL Rahul, Wriddhiman Saha, Ishant Sharma, M Vijay, Jayant Yadav, Umesh Yadav, Kuldeep Yadav या 16 खेळाडूंचा यात समावेश आहे. दरम्यान ऑस्ट्रेलियाचा संघ मुंबईत पोहोचला आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्याच्या संपूर्ण भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या 36 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37 तर किमान 18 अंश सेल्सिअस. नागपूर 32-17, पुणे 32-14, औरंगाबाद 32-16, नाशिक 32-15, कोल्हापूर 31-18, रत्नागिरी 37-20, सोलापूर 33-17 आणि अमरावती कमाल 32 तर किमान 17 अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान पाहिलं. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. शशिकला यांना सर्वोच्च न्यायालयाचा जोरदार झटका. बेहिशेबी मालमत्तेप्रकरणी होणार 4 वर्षांचा तुरुंगवास, निवडणुकीसाठी 10 वर्ष पात्र. तमिळनाडूत राजकीय घडामोडींना वेग. अण्णाद्रमुकच्या विधिमंडळ पक्षनेतेपदी पलानीसामी यांची निवड, तर पन्नीरसेल्वम यांची पक्षातून हकालपट्टी. काश्मीरमध्ये बांदीपुरा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 3 जवान शहीद तर 1 दहशतवादी ठार. राज्यात होऊ घातलेल्या महापालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी प्रचाराचा जोर वाढला.
अहमदनगर तालुक्यात एका राजकीय नेत्यानं आयोजित केलेल्या पार्टीत विषारी दारू प्यायल्यानं चौघांचा मृत्यू, 2 जण अत्यवस्थ. इस्रो उद्या एकाच उड्डाणात 104 उपग्रहांचं प्रक्षेपण करणार, जागतिक विक्रम प्रस्थापित होण्याची शक्यता. आणि ऑस्ट्रेलियासोबत होणाऱ्या 2 क्रिकेट कसोटी सामन्यांसाठीचा भारतीय संघ जाहीर, संघात कुठलाही बदल नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.